So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा पाचवा दिवस, पाचवा हां पाचवा दिवस. तर चला आता मी चाललो आहे पनवेलला. पनवेलवरून जाईन तक्क्यावर आमच्या काकांकडं आणि मग नंतर पनवेलवरून काही सामान घ्यायचं आहे तो घेऊ आणि नंतर जाऊ तक्क्यावर किंवा आधी तक्क्यावर जाऊ आम्ही, असं काहीतरी करू. तर चला आपल्या आजच्या दिवसामध्ये कनेक्ट राहा आणि आज फुल डेचा ब्लॉग येणार आहे, कारण की आज मला सुट्टी आहे, त्याच्यामुळं आज मी पूर्ण रात्रभर असेल. तर चला रात्रीची आरती पण तुम्हाला दाखवायला भेटेल मला आणि आजचा पूर्ण दिवस पण. तर चला आपल्यासोबत कंटिन्यू राहा आणि कनेक्ट राहा. आणि गाईज आज आमच्या गौरींच्या पात्र्या पण आहेत, ती गौर कशी बांधतात ते पण मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवेल. आमची आई गौर बांधणार आहे, आमच्या आत्यांची तर गौर असते, ते पण मी तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवेन. गेल्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं तसे या ब्लॉगमध्ये पण बघा. तर गाईज आत्ता चालवलं आता मी तक्क्यावर काकांकडं.
गणपती बाप्पा जोरसे वाजाव, जोरसे वाजाव.
काय पाहुणे आले आणि तुम्ही असे बसून राहता?
नाही हो,
अरे आरती नाही रे अजून. हा? बारा नंतर, बारा नंतर कुठली आरती?
बारा नंतरच येतात.
आमच्या इथं
हे प्रसाद घ्या. काय
बस झाला घेतला ना.
हा काय बघू दे.
माहिती का
चला या मग आमच्याकडे जागरणाला नक्की.
अहो येणारच हो, तुम्हाला कशाला सांगायला पाहिजे, आम्ही येणारच होतो, ठरवलंय आम्ही यायला.
आम्ही पाया पडायला पण आलो आणि सांगायला पण आलो. जागरणाला जेवायलाच या डायरेक्ट.
जेवायला मग
अं, काय माहितीये का, जेवण करू नका, डायरेक्ट संध्याकाळी जेवायला या.
जेवायला नाही.
आईने तसा निरोप दिलाय, नको आता.
काहीच तर आता आलेलो होतो आम्ही राकेश काकांकडं.
दोघात जण वाटतं जागरण करता का नाही? आमचा उतरच तो सहा पोरवीरा असताना सहा वाजेपर्यंत असताना.
जागतो मग. तर गाईज मला इथं दिदींकडे जेवायला बोलवलं. इकडे काय मेथीची भाजी वाटतं आणि इकडे मिरची पापड, बिरडा, आलूवडी, बटाट्याची भाजी, कोशिंबीर, कोथिंबीर वडी, आलूवडी.
कोथिंबीर वडी.
<coughs> आता मस्त मी जेवून घेतो, तुम्ही पण जेवून घ्या आणि नंतर माझा ब्लॉग बघा. इकडे दीदी बसले, <coughs> इकडे मावशी आमची. चला मी पण आता जेवून घेतो मस्त. तर जेवल्यानंतर गेलो पनवेलचं चिंतामणी बघायला, ओमकार आणि मी गेलेलो. तर काही माझ्या फ्रेंड्सकडे पण गेलेलो, पण मला ब्लॉग कंटिन्यू करायला भेटला नाही, म्हणजे माझ्या लक्षातच नाही. आणि घरी येऊन दादा अर्धा तास थांबलेला. तर बघा गाईज आमच्याकडे आलेले आहेत दादा, चैतन्य आणि
गौरव.
गौरव दादा. थांबून कसं वाटतं तुम्हाला अर्धा तास?
काय माणूस दोन तास थांबवत जाम बरं वाटतं.
काय माणूस मित्राला थांबवला आणि बाहेर गेला.
दुसरं बोलायला घेऊ कुठेच.
काय लगेच बिल बनवलं काय?
कधी आला? काही आता आलेली आहे आमची दीदी. बऱ्याच दिवसानंतर वाट बघली, तिला काही रस्ता भेटत नव्हता आणि आता आली.
आता रस्ता भेटला म्हणून आलो.
हम्म.
या.
इकडे आमचे भाऊ कैलास पर्वतावर गेलेले आणि मस्त मस्त सुखरूप आलेले आहेत.
हार घालते का मावशी आता?
नको आता कधी पण येताना तिथूनच आणत जा.
चालेल चालेल, बिंदा बोल ना कधी येऊन तुला पाहिजे तेव्हा आणि.
मला जावई मस्त वाटत.
जावई.
चिकन झालं जावय. जावय माल घातली का?
होय, जावई काल कधी येतो? होय का जावई काल कधी येतो?
नाही ती आहे तिकडची.
ही काय इथून इकडून आणली ती.
असली माल आहे हो पण ती उद्राक्षी.
देव
पार लागली
काही
तुझ्या घरी,
देव तू नको दुष्ट वासना,
नको
दुष्ट वासना
आवडी.
आमच्या मना, आवडी आमच्या मना, वावया सर्व सृष्टीला, वावया सर्व सृष्टीला, शक्ती वाटे पूजला, शक्ती वाटे पूजला, सर्व शक्ती तू सर्व देखणा, सर्व शक्ती तू सर्व देखणा, कोण जाणितो तुझिया गुणा, कोण जाणितो तुझिया, कोण आणतो पार कष्टलो, कोण आणतो पार कष्टलो, वंदितो मी रे व्यर्थ गुंतलो, वंदितो रे व्यर्थ गुंतलो.
दे माझा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुण अंता अनंता, रघुनायका मागणीची आता. मोरया मोरया मी बाळताणी, तुझीच सेवा करू काय जाण. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू. तर गाईज, मी तुम्हाला बोललेलो की आमची गौर कशी बांधतात ती दाखवतो, पण मला दाखवायला काय भेटला नाही. केस कापायला गेलतो आणि अजून दोन तीन कामं होती. तर इकडं अर्धी गौर बांधून झालेली आहे आणि इकडं बिड्डा सोलाची कामं चालू आहेत. नानीची स्माईल बघा बघतो तुम्ही.
डुगू नको ना, नको मारू.
आता मी डायरेक्ट तुम्हाला फुल कंप्लीट झाल्यावर दाखवीन. आता मी जेवून घ्यायला जेवतो आधी, नंतर दाखवतो मला. अरे एनर्जी घेऊ दे मला.
हा डुगू मारतोय.
काय बोलतोय तू? तू आलीस ना जेवून?
नाही ना, राहिले. जेवलं ना अजून. बारा वाजता जेवणार आहे.
बा उपास आहे का तुला?
नाही मार, नाही टाकत अंगावर. मारला विशाल आता.
गाईज, आमची गौर आता हाफ रेडी झालेली आहे अर्धी, अजून अर्धी रेडी व्हायची बाकी आहे. तू मुगऱ्या देशील तुझ्या, पण तुला रिटर्न भेटणार नाही. चालतील का तर दे.
बोल नाही, नाही तर बोलले असतो. बोल आहे पण नाही आरपार नाही.
आरपार नाही, आरपार नाही, आरपार नाही.
पुढच्याला पेंटिंग करायला आपण
गाईज, फायनली आमची गौराई बसलेली आहे खुर्चीमध्ये.
थांब जरा बसूया.
आता डायरेक्ट मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवीन पूर्ण पूजन वगैरे, पूर्ण कसा काय असतं ते. तर चला आता मी चाललो दीदींच्या इथं.
शेंगा खायला या.
तर गाईज, आज दीदींकडे जागरणासाठी आलेले आहेत आमची मामीसा.
पण आमचा हात जागरण नाही हा.
कशी घसरून पडल्या बघा. इकडे आमची पिल्लू आहे, इकडं मामा आणि दादा बसलाय.
बाबूला तिथे दिशा ठेवलं तुला घे.
विण्या विण्या फोटो कधी उद्या पाठवशील? पाठव पाठव.
हम्म, उद्या उद्या.
मला टाकत आहे.
गाईज, इकडं मग आमच्या वहिनी हार बनवणं चालू आहे इकडं, आणि आमची दर्शन आता हेल्पिंगला आलेली आहे. आल्यावरून आम्ही हेल्पसाठी बोलवले मग.
आल्यावरून मागवले नाही आता माझी.